होय हो, कसला गोंधळ चाललाय ह्यो गावात?
अगं तुला माहित नाही का, आपल्या आवाळवाडी ग्रामपंचायतीची निवडणूक आहे.
अहो राहू द्या तुमची निवडणूक, काय काम करतात होय कोण?
अगं तसं नाही, तुला माहित नाही, या निवडणुकीत आपल्या हक्कासाठी आणि जनसामान्याच्या मदतीसाठी धावणारी माणसं आहेत बघ.
अहो पण चंद्रकांत भाऊ सरपंच होते ना आधी?
हा, पण या वेळेला त्यांनी ललिता काकींना उभं केलंय.
असं होय, पण त्यांनी गावात लय चांगली कामं केले ते ना.
हा, त्यांनी 2000 सालापासून 24 तास स्वतःच्या बोरवेलचं पाणी गावाला मोफत दिले. 2 गुंठे जागा गावच्या स्मशानभूमीसाठी दिली.
चांगलंच काम केलंय की मग त्यांनी.
अगं एवढंच नाही, आणखीन 1 गुंठा जागा व्यायामशाळेसाठी दिली, 2 गुंठे जागा माळवाडीच्या रस्त्यासाठी दिली, आवाळवाडी शाळेला संगणक मिळवून दिले.
असं म्हणताय होय? खरंच गावच्यासाठी त्यांनी चांगली कामं केलेत की.
अगं हे तर काहीच नाही, निळकंठेश्वराच्या आशीर्वादानं मंदिराचं 15 लाख रुपयाचं बांधकाम त्यांनी पूर्ण केले. गोरगरीब लोकांना 7 घरकुलं मिळवून दिल्यात.
अहो लय भारी कामं केलेत हो. अजून काय केलंय?
अगं अशी लय कामं केल्यात त्यांनी. वारकऱ्यांना मोफत यात्रा करून दिल्यात, वृक्षारोपण केल्यात आणि अजून याच्या पुढे भरपूर कामं करणार आहेत ते आपल्या गावासाठी.
हा खरंच आपण काकींना निवडून देऊ, म्हणजे आधीपेक्षा जास्त कामं करतील त्या.
आता ठरवलेच, ललिता काकींनाच निवडून द्यायचं आणि गावात आणखी नवनवीन योजना, सुविधा, सुधारणा, अजून भरपूर काय काय कामं ललिता काकी घेऊन येणार आहेत आपल्या गावामध्ये.
अहो पण त्यांचं चिन्ह काय हाय सांगा तरी.
हे बघ, तुला अजून त्यांचं चिन्ह पण माहिती नाही का? अगं त्यांचं चिन्ह आहे नारळ, आणि नारळ या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचंय. हा, लक्षात ठेवा मंडळी, मतदान दिनांक 16 ऑक्टोबर 2017 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत होणार आहे बरं का. तर सगळ्यांनी नारळ या चिन्हासमोरचंच बटन दाबायचंय आणि ललिता काकींलाच प्रचंड बहुमताने निवडून द्यायचंय बरं का.